आजचा हा जो फेअरवेल सेरेमनी आपण या ठिकाणी साजरा करत आहोत, अर्थात निरोप समारंभ, या निरोप समारंभाचे या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय मुख्याध्यापक कोळी सर, गंगादेवी शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष सन्माननीय राधाकृष्णजी गाडेकर, या प्रशालेचे पर्यवेक्षक डोंगडे सर, दहावी अ चे वर्ग शिक्षक इथं जरी हजर नसले तरी त्यांचं नाव घेणं मी उचित या ठिकाणी समजतो, सन्माननीय गोखडे सर आणि सन्माननीय मैंदार सर. विद्यार्थी मित्रांनो, पुढील दहा मिनिटे कोणीच बोलणार नाही, मी हलणार नाही दहा मिनिटे. बैठे बैठे सावधान म्हणतोय तुम्हाला मी. ए जाधव बोल नको रे. विद्यार्थी मित्रांनो, येथून दूर जाताना डोळे भरून आले, येथून दूर जाताना डोळे भरून आले, येथून दूर जाताना का दुःख आज झाले, येथून दूर जाताना का दुःख आज झाले, वेळ ही थांबून जावी असं का घडत नाही, येथून दूर जाताना पाऊल शाळे बाहेर पडत नाही. विद्यार्थी मित्रांनो, दोन जीवाची रंगत संगत, अगदी आपण संगतीनं या ठिकाणी राहिलो. अशी पाखरे एकी आणि जीव लावणी जाती. तुम्ही आमच्यासाठी पाखरं आहात. प्रचंड जीव तुम्ही आमच्यावर लावलाय आणि आम्ही तुम्ही आमच्यावर लावलाय, लक्षात ठेवा. आणि त्यामुळं कुठंतरी हे गुरु शिष्यांचं नातं असल्यामुळं तुमच्याशी अगदी पुढील दहा बारा मिनिटामध्ये मी हा संवाद या ठिकाणी साधतो. पाचवीच्या विद्यार्थ्यांनी समोर लक्ष द्यायचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी डोंगरे सरांनी बरंचसं या ठिकाणी बोलल्यामुळं माझं बरंचसं ओझं हलकं झालेलं आहे. मला जे काही बोलायचं होतं तेच ती बोलून गेली, तरी परंतु आता याच्यापेक्षा काहीतरी वेगळं तुम्हाला देणं विद्यार्थी मित्रांनो खूप गरजेचं आहे. आपण पाचवीत प्रवेश केलाय, कोणी सहावीत केलाय, कुणी आठवीत केलाय, कुणी नववीत केलाय, कुणी दहावी आठवीत केलाय केलाय पण आज जाण्याची वेळ आपल्यावर आली, लक्षात ठेवा. निरोप म्हणजे जीवनाची, आपल्या आयुष्याची शेवट नाही, परंतु इथून सोडून जाण्याचा आणि काहीतरी नवीन करण्याची एक नवीन स्टेप, एक नवीन पायरी आपल्या नवीन जीवनामध्ये त्या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी. विद्यार्थी मित्रांनो, आपणाला आपलं ध्येय सेट करायचे अगोदर. स्वामी विवेकानंद म्हणतात, stand up, be bold and be strong and take the whole responsibility on your own shoulder.
थांबूच नका. तुमचं ध्येय साध्य झाल्याशिवाय उठा, सर्व जबाबदाऱ्या तुमच्या खांद्यावरती घ्या, थांबूच नका ध्येय साध्य झाल्याशिवाय. आणि म्हणून या ध्येयाला गाठण्यासाठी आपणाला स्वतःचा मार्ग निवडावा लागेल. कुणीतरी माझ्या आईनं म्हटलंय, माझ्या बापाने म्हटलंय, माझ्या भावाने म्हटलंय, माझ्या गुरुजींनी म्हटलंय, माझ्या काकाने म्हटलंय, माझ्या चुलत्याला म्हटलंय, म्हणून मी इंजिनियर झालो, म्हणून मी डॉक्टर झालो, म्हणून मी आणखी कुठल्या तरी पदावर जाणार आहे. कुणीतरी सांगतोय म्हणून त्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी तो मार्ग निवडू नका. विद्यार्थी मित्रांनो, एक सर्कस होती. त्या सर्कसामध्ये वाघ आणि सिंहाचे प्रयोग चालायचे. त्या सर्कशीमध्ये कुत्रा, त्या ठिकाणी एक मुलगा कुत्रा घेऊन गेला आणि कुत्रा घेऊन गेल्यानंतर तो त्या रिंग मास्टरला म्हणायला लागला की उद्या सकाळी माझ्या कुत्र्याचा पहिला प्रयोग पाहिजे. तो म्हणला, इथं कुत्र्याची पिल्लं येत नाहीत, आम्ही वाघा वाघ आणि सिंहाची इथं प्रयोग करतो, इथं कुत्र्यांची पिल्लं किंवा त्याचे प्रयोग दाखवले जात नाहीत, पण तुम्ही काही करा, या कुत्र्याला त्या सर्कशीच्या मालकापर्यंत घेऊन चला. आणि काय आश्चर्य, समोर पियानो होता, त्या पियानोवर सुंदर सुंदर गाणी कुत्रा वाजवायला लागला. आणि हे वाजवत असताना त्या कुत्र्याची मम्मी आली तिथे. आणि मम्मीनं काय केलं माहितीये का, एवढा सुंदर पियानो ते कुत्र्याचं पिल्लू वाजवत होतं, ती मम्मी आली कुत्र्याची आणि त्याच्या मानगुटीला धरली तिनं तोंडामध्ये आणि घेऊन गेली. त्या सर्कशीच्या रिंग मास्टरने विचारलं, असं का झालं बाबा? तो मुलगा म्हणायला लागला की त्याच्या मम्मीला हा कुत्रा डॉक्टर व्हावा असं वाटायला लागलंय, काय ऐकायचं. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ओळखा स्वतःला, तुमच्यात कुठल्या गट्स आहेत, कुठल्या क्षमता आहेत, कुठल्या न्यूनता आहेत, कुठले स्ट्रॉंग पॉईंट आहेत, हे सगळं आपण त्या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो ओळखलं पाहिजे. आणि त्यामुळं या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपल्यामध्ये जे काही वेगळेपण आहे ते वेगळेपण आपण ओळखलं पाहिजे. कोणतं वेगळेपण? एक बोबडा मुलगा होता, बोबडा, त्याला र चा प्रॉब्लेम होता, शांत बसा, त्याला र चा प्रॉब्लेम होता, त्याला र म्हणता येत नव्हतं, तो ल म्हणायचा, ल. आणि मग प्राध्यापकांनी विचारलं की पुढे करिअरमध्ये तुम्ही कुठल्या कुठल्या वाटा वाटा निवडणार आहात? तो बोबडा म्हणायला लागला, सर मी मार्केटिंगमध्ये एम बी ए करणार, मार्केटिंगमध्ये. सर म्हणायला लागले की तुझा बॅकग्राऊंड कॉमर्स आहे, तू फायनान्समध्ये एम बी ए कर. नाही नाही, केलं तर सर मी मार्केटिंगमध्येच एम बी ए करणार. आणि मग गुरुजींनी ठरवलं की शंभर शंभर रामायणाच्या प्रती दिल्या विद्यार्थ्यांना, आणि ज्याच्या रामायणाच्या सगळ्यात जास्त प्रती विकतील तो मार्केटिंगमध्ये सक्सेस होईल.
आणि मग चार दिवसाचा वेळ दिला आणि चार दिवसानंतर सर्वच विद्यार्थी आले, विचारले राहुल तुझ्या किती कटल्या? तो म्हणाला चार. गणेश तुझ्या किती कटल्या? त्यांना म्हणला पाच. आणखीन एका विद्यार्थ्याला विचारलं, जेवढे जेवढे विद्यार्थी त्या सगळ्यांना विचारलं, सर माझ्या हाईट वीस प्रती कटल्या. आता जे बोबडं होतं त्याला विचारल्या तुझ्या किती कटल्या? सर शंभरच्या शंभर प्रती कटल्या. हे कसं काय शक्य आहे? तो म्हणला काय कुठलं टेक्निक वापरलास यासाठी? तो म्हणला सर मी घराच्या समोर जायचं, बेल वाजवायचं आणि बेल वाजून ते काका किंवा काकी बाहेर आल्या की मी एकच म्हणायचं, लामायण वाचता का वाचून दाखव. काय लामायण वाचता का वाचून वाचून दाखव. तर वाचून दाखवायला कितीतरी वेळ लागणार आहे, ऐकायची क्षमता नसते, वाचून दाखवूच नको, विकतच घ्या. शंभरच्या शंभर प्रती त्याने विकल्या. मग म्हणावं का तो त्याचा बोबडेपणा हा त्याचा वीक पॉईंट होता का? नाही, त्यानं आपला स्ट्रॉंग पॉईंट बनवला, लक्षात ठेवा. आणि म्हणून स्वतःतले जे काही वीक पॉईंट आहेत ते ओळखा, स्ट्रॉंग पॉईंट ओळखा, त्याच्यावर काम करा. कारण इतिहास जर तुमच्या इतिहासामध्ये तुमच्या येण्याची आणि तुमच्या जाण्याची जर वेळ इतिहासामध्ये नोंद जर घ्यावायची असेल, तुम्हाला वाटत असेल की इतिहासाने माझी नोंद घ्यावी, इतिहासाने माझ्या जन्माची, इतिहासाने शांत बसा रे, मला माहित आहे टाळ्या टाळ्या गतिरोधकावर पण वाजतात, लक्षात ठेवा, शांत बसा. तुमच्या येण्याची म्हणजे जन्माची आणि मरण्याची जर नोंद इतिहासाने घ्यावी असं जर वाटत असेल तर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये इतिहास निर्माण करावा लागतो. कारण हे वर्गातले सर्व डेस्क इथंच राहणार आहेत, फक्त जाणार आहे कोण? तुम्ही जाणार आहे, लक्षात ठेवा. ही जागा ही तशीच राहणार आहे, फक्त इथून तुम्ही इथून निघून जाणार आहात, लक्षात ठेवा. आणि म्हणून इतिहासाने तुमची नोंद जर घ्यायची असेल तर त्यासारखं तुम्हाला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो काम करावं लागेल. तुमच्या दारामध्ये बाग फुलून आली आहे, दोन फुलं इतरांना द्या. सूर जुळून आले, दोन गाणी इतरासाठी म्हणा. आभाळ भरून आले, थोडं पाणी लोकांना द्या. विद्यार्थी मित्रांनो, प्रचंड आभाळा एवढी उंची तुम्ही गाठली आहे, पण वर थोबाड न करता थोडंसं लोकांकडे बघा, खाली बघा आणि एवढी उंची वाढवा, एवढी उंची वाढवा, एवढं मोठं व्हा, एवढं मोठं व्हा की तुमच्या आई वडिलांना तुमचा अभिमान वाटायला पाहिजे. सर, एका कार्यक्रमामध्ये, शांत बसा, एका कार्यक्रमामध्ये डॉक्टर विठ्ठलराव लहानेच्या कार्यक्रमामध्ये गेल्या वर्षी मला सूत्रसंचालन करण्याचा एक प्रसंग आठवतो. विठ्ठल लहानेच्या कार्यक्रमामध्ये दयानंद सभागृहामध्ये सूत्रसंचालन केलं. त्या कार्यक्रमामध्ये डॉक्टर विठ्ठल लहाने यांनी प्रसंग सांगितला. लहान असताना माझ्या आईनं शेजारणीकडे लुगडं आणायला पाठवलं, साडी आणायला पाठवलं. तेव्हा शेजारणीकडे गेलो आणि छानसं लुगडं आणलो आणि आईला दिलो.
नवीन साडी घेऊन गेली.
त्याचं कारण आईला विचारलं, का गं आई, घरामध्ये लुगडे असताना तू शेजारणीकडून का आणलीस?
नवीन लुगडं.
तेव्हा ती डॉक्टर विठ्ठल लहाने यांना म्हणा म्हणायला लागली. विठ्ठल लहाने दहावीला होते, लक्षात ठेवा. आणि मग या घरामध्ये मला लग्नाला जायचं आहे आणि लग्नाला जाण्यासाठी या घरामध्ये एकही साडी घालून जावी अशी साडी नाही आणि त्यामुळं मला शेजारणीची साडी घ्यावी लागली. तेव्हा विठ्ठल लहाने यांनी ठरवलं की माझ्या आईला अशा हजारो साड्या, कितीतरी किमतीच्या साड्या मी देण्याची माझी ऐपत निर्माण करेन आणि प्रचंड अभ्यास करेन, प्रचंड मेहनत करेन, प्रचंड मेहनत करून त्या ठिकाणी मी माझं ध्येय साध्य करेन. पुढे लहाने साहेब असं म्हणायला लागले की माझे वडील हवेत चालल्यासारखं चालतात, एखाद्या तरुण माणसाला लाजवेल अशा पद्धतीने माझे वडील चालतात. तेव्हा माझ्या वडिलांना मी विचारलं की पिताजी, तुम्ही एवढं तरुणासारखं का राहतात? का राहू नये, का राहू नये? कारण मी प्रसिद्ध प्लास्टिक सर्जन डॉक्टर विठ्ठल लहाने आणि पद्मश्री तात्याराव लहाने यांचा बाप आहे. लक्षात ठेवा. म्हणजे तुमच्या बापाला देखील एवढा प्रचंड अभिमान तुमच्याबद्दल वाटला पाहिजे. तुमच्या तुम्ही तुमच्या बापाच्या नावाने ओळखलेच जाऊ नये, लक्षात ठेवा. तुम्ही तुमचा वडील, तुमचा बाप हा तुमच्या नावाने ओळखला जावं, लक्षात ठेवा. म्हणजे इथं कर्तृत्व कुणाचं मोठं आलं? तुमचं स्वतःचं कर्तृत्व, तुमची स्वतःची उंची एवढी वाढवा की त्या ठिकाणी तुमचा बाप तुमच्या नावानं विद्यार्थी मित्रांनो त्या ठिकाणी ओळखला जावं. विद्यार्थी मित्रांनो, जगणं सुंदर करा, जगणं प्रचंड सुंदर करा. कारण या जगण्यामध्ये एक चित्रपट आहे, तो, तो चित्रपट तुम्ही बघून घ्या. नाना पाटेकरचा पक पक पकाक नावाचा एक चित्रपट आहे. त्या चित्रपटामध्ये तो डॉक्टरच्या भूमिकेत आहे. तो काय म्हणतोय की हे जीवन खूप सुंदर आहे आणि मला त्याला आणखीन विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी सुंदर करणार आहोत, कारण आपण या जीवनाचे मालक नाहीत, लक्षात ठेवा. आपल्याला या ठिकाणी सोडून जायचं आहे. निर्णय क्षमता तुमच्यामध्ये असू द्या. या ठिकाणी बोलण्यासारखं प्रचंड आहे. फक्त जाता जाता मी एवढंच म्हणेन की आपल्या विजयाचे, आपल्या पराभवाचे शिल्पकार आपण आहोत. परतीचे दोर कापा. आता कोणीतरी एक प्रसंग सांगितला होता की कोंढाणा किल्ल्यावर तानाजी धारातीर्थी पडले, सूर्याजींनी परतीचे दोर कापून टाकले. लक्षात ठेवा, एकतर उड्या टाका नाहीतर मरा, लक्षात ठेवा. कारण उड्या टाकून मरण्यापेक्षा लढून मेल्याला बरं, लक्षात ठेवा. आणि म्हणून तुमच्या जीवनातले परतीचे दोर आपण निश्चितपणे विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी कापले पाहिजे. जाता जाता एवढंच म्हणेन, एक मित्र आणि मैत्रीण होती, लक्षात ठेवा, कॉलेजमध्ये चांगले जिवलग मित्र मैत्रीण होते. दोघे चहा प्यायला गेले हॉटेलमध्ये आणि मग चहा पित असताना मैत्रीण म्हणाली म्हणायला लागली की बघ माझ्या डोळ्यात तुला काय दिसतं.
बघ म्हणली माझ्या डोळ्यात तुला काय दिसतंय. असं चार पाच वेळा म्हणतोय मित्र, अगदी चहाचे घोट घोट आनंदाने घेतोय आणि तिचं एकच रडगाणं की बघ माझ्या डोळ्यात काय दिसतंय, बघ माझ्या डोळ्यात काय दिसतंय. त्याला राग आला. वास्तविक तिला म्हणायचं होतं की तुझ्या डोळ्यात मी दिसते ते सांग मला, माझ्या डोळ्यात तू दिसतोयस हे सांग मला. तेव्हा त्या ठिकाणी तो मित्र ताडकन उठला आणि म्हणायला लागला, मला डोळ्यात चांगलं दिसू लागलंय, पण एका तुझ्या एका डोळ्यात माझा फाटक्या बन्यांमधला बाप दिसू लागला आणि दुसऱ्या डोळ्यात माझ्या जी काही आई आहे फाटक्या साडीतली, ती फाटक्या साडीतली आई मला या ठिकाणी दिसत आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, मी एवढंच म्हणेन की शिकत असताना तुमच्या आई वडिलांना मात्र विद्यार्थी मित्रांनो कधीच विसरू नका, कारण आई वडिलाशिवाय, तुमच्या गुरुजनाशिवाय तुमचं जीवन विद्यार्थी मित्रांनो हा अपूर्ण जीवन आहे. विराट कोहली गाऊ शकतो, गाऊ शकतो, सचिन तेंडुलकर गाऊ शकतो, आपले बोकडे सर गाऊ शकतात, कोहली सर गाऊ शकतात. आता बोकडे सरला जर गाव म्हटलं तर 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 कापतील ते, पण बोकडे सराच्या समोर गणिताचं पुस्तक आलं, कोण थरथर कापेल? पुस्तक थरथर कापलं पाहिजे, लक्षात ठेवा. आणि म्हणून एवढी क्षमता आपल्यामध्ये निर्माण करा. अमिताभ बच्चन शिक्षक मारू शकतो नाही, तो केबीसी मध्ये छान काम करू शकतो. स्वतःतले जे काही गट्स आहेत ते ओळखा, स्वतःमध्ये बदल करण्यासाठी एक तरी जिवलग मित्र करा. अनंत राऊतांची एक कविता आहे, काय, मित्र वणव्यामध्ये दुःख आडवायला उपयोगासारखा, मित्र वणव्यामध्ये एक तू मित्र कर मनासारखा आळसासारखा, मित्र वणव्यामध्ये. म्हणून एक तरी मित्र करा आणि जीवलग मित्र करा की ज्याच्याजवळ तुमचं दुःख तुम्ही त्या ठिकाणी व्यक्त करू शकता, लक्षात ठेवा. आणि म्हणून या ठिकाणी फार काही न बोलता मी संयोजकांनी बोलण्याची संधी दिली आणि तुम्ही शांतपणे ऐकून घेतला, त्याबद्दल सर्वांचं या ठिकाणी धन्यवाद.
क्षण, काही गोड कडू आठवणी आणि आपले संपूर्ण शालेय जीवनामध्ये केलेली मस्ती हे विसरता येणार नाही. उद्या आप आपलं सर्वच बदलणार. नाही कोण सकाळी लवकर उठेल, नाही शाळेची घंटा वाजणार. जो गणवेश आपण रोज घालत असे, आता तो कपाटातच पडून राहणार. ज्या मित्रांसोबत नेहमी शाळेत जायचो, उद्यापासून हे मौज मजेचे दिवस राहणार नाही. उद्यापासून आपण जो वर्ग आपला आपलासा वाटत होता, जी बेंच आपलीशी वाटत होती, ती आता काहीच आता आपली राहणार नाही. शाळेचा पहिला दिवस आपण रडतो, कारण तेव्हा आपल्याला शाळा नकोशी वाटते आणि जेव्हा शेवटचा दिवस रडतो तेव्हा आपल्याला शाळा हवी हवीशी वाटते. शिल्पकार जसा दगडापासून सुंदर शिल्प बनवतो, त्याचप्रमाणे येथील सर्व प्रत्येक शिक्षकच विद्यार्थ्यांना घडवत असतात. आजपर्यंत ह्या शाळेमध्ये खूप काही शिकलो. ह्या शाळेत जसे शिक्षण दिले जाते त्याचप्रमाणे संस्कार पण दिले जाते. आपल्या आई वडिलांनंतर जर आपले चांगले व्हावे असे वाटत असेल तर ते कोणाला? आपल्या शिक्षकांना. आता काही दिवसानंतर नंतर आपली एक्झाम आहे. अनेकांच्या मनात अनेक प्रश्न आहेत. एकीकडे निरोप द्यावा लागेल आणि दुसरीकडे एक्झाम. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, सोबत कितीही लोक असू द्या, शेवटी संघर्ष स्वतःलाच करावा लागतो. म्हणून अडचणीच्या वेळी आधार शोधू नका, स्वतःला भक्कम बनवा. खुद पर भरोसा रखो, रास्ता मुश्किल जरूर है. खुद पर भरोसा रखो, रास्ता मुश्किल है, लेकिन मंजिल खूबसूरत है, लेकिन मंजिल खूबसूरत है. Success is not the key to happiness, happiness is the key to success. If you love what to you doing, you will be successful. आता आपल्या घरात प्रत्येक जण आपल्याकडे एका आशेने, अपेक्षेने पाहत आहे. आपला रिझल्टचा दिवस असा असला पाहिजे जे आपल्या आईवडिलांच्या चेहऱ्यावर आनंद दिसला पाहिजे. घड्याळाची टिकटिक जशी टाइम मॅनेजमेंट शिकवते, तशी आई वडिलांची कटकट ही लाईफ मॅनेजमेंट शिकवते. मंजिल थोड़ी सी कठिन है, लेकिन हिम्मत नहीं हारूंगा. इतना तो भरोसा खुद पर है, इस बार बाजी जरूर मारूंगा. आयुष्यात एवढं सक्सेसफुल व्हायचं की लोक उदाहरण म्हणून आपलंच नाव घेतलं पाहिजे. एवढीशी मुंगी जर आपलं ध्येय गाठत असेल तर आपल्याला काय अडचण आहे? एक प्रसंग आहे, जेव्हा तानाजी कोंड कोंढाणा घ्यायला गेला होता आणि लढता लढता तानाजी मेला आणि बघता बघता सगळं मराठ्याचं सैन्य पळून जायला लागलं. आता किल्ला गेला, तानाजी गेला. त्यामुळे तानाजी तानाजीचा भाऊ सूर्याजी यांनी काय केलं, गडावरून खाली उतरणाऱ्या दोऱ्या अगोदर कापून टाकल्या आणि सैन्याला म्हणाले, आता लढ नाही तर गडावरून उड्या टाकून मर. मग सैन्याने दो, दो सैन्यांकडे दोनच पर्याय राहिले, एक तरी लढा किंवा मरा. मग सैन्याने लढायचं ठरवलं आणि कोंढाणा जिंकला. ह्यात काय समजलं की आपण आपल्या जीवनामध्ये प्रत्येक गोष्टी म्हणजे मला हे जमत नाही, मी हे करू शकत नाही, ह्या ह्या दोऱ्या अगोदर कापून टाका, मग यश यश तुमचंच आहे. परों को खोल जमाना उड़ा उड़ान देखता है, परों को खोल जमाना उड़ान देखता है, जमीन पे बैठकर क्या आसमान देखता है, जमीन पे बैठकर क्या आसमान देखता है. असेल नसेल कोणी तुझं, तू पंखात कायम भरारी घे. बदलेल हा दिवस तुझा, पण तू स्वतःवर फक्त विश्वास ठेव, स्वतःवर फक्त विश्वास ठेव, स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेवा. जी गोष्ट नशिबात नाही त्या जी गोष्ट नशिबात नाही ते सुद्धा आपल्या आपल्याला मिळून जाईल. जाता जाता एवढंच म्हणते, जब भी तुम्हें लगे जब भी तुम्हें लगे तुम हारे हो, तब तुम ये गाना सुनो.
रख हिम्मत बस चल दे, तेरे साथी मेरे कदमों के हैं निशान. तू ना जाने आस पास है खुदा.